अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावेत ही नम्र विनंती. स्वातंत्र्य दिन म्हणजे अभिमान, श्रद्धा आणि कृतज्ञतेचा दिवस आहे. या दिवशी आपल्याला स्वातंत्र्याची किंमत समजून घेणं महत्त्वाचं आहे. शूरवीरांनी आपलं आयुष्य दिलं, आपण काहीतरी द्यायला हवं. आपलं शिक्षण, वागणं आणि विचार देशहिताचे असावे. खोटं न बोलणं, शिस्त पाळणं हे सुद्धा देशसेवाच आहे. या दिवशी आपण फक्त झेंडा फडकवू नये, तर झेंड्याच्या आदर्शानुसार वागायला हवं. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. धन्यवाद. जय हिंद. जय भारत.